vaishnavi hagawane मृत्यू प्रकरण कट्ट्यापासून ते बातम्यांपर्यंत सगळीकडे चर्चेत असलेला विषय. 16 मेला वैष्णवीने स्वतःला संपवल्याची बातमी समोर आली. त्यानंतर वैष्णवीच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून तिला अमानुष मारहाण झाल्याचं, तिच्या अंगावर मारहाणीचे वळ असल्याचं स्पष्ट झालं. वैष्णवीच्या आईवडिलांनी माध्यमांसमोर येत हगवणे कुटुंबियांवर आरोप केले. वैष्णवीला मिळणाऱ्या वागणुकीबद्दल माहिती समोर आली आणि सगळ्या महाराष्ट्रालाच धक्का बसला. त्यानंतर वैष्णवीचं 9 महिन्याचं बाळ कुठे आहे असा प्रश्न विचारला जात होता. राज्य महिला आयोग आणि राजकीय हस्तक्षेपानंतर गुरुवारी 22 तारखेला हे बाळ कस्पटे कुटुंबियाच्या ताब्यात देण्यात आलं. पण या सगळ्यात एक प्रश्न विचारला जात होता तो म्हणजे 7 दिवसापासून फरार असलेल्या rajendra hagawane आणि sushil hagawane अटक कधी होणार? हगवणे बाप लेक कुठे आहेत? त्यांना आश्रय कोणी दिला? या प्रश्नाचे उत्तर शुक्रवारी 23 मेला मिळालं. पिंपरी चिंचवड पोलिसांनी पहाटे 4:30च्या सुमारास त्यांना अटक केल्याचं सांगण्यात येतंय. पण फरार असलेल्या हगवणे बाप लेकाला अटक कशी करण्यात आली? मटणाचे जेवण, भावाची चौकशी, या सगळ्यात यात काय रोल आहे, ही सगळी स्टोरी सांगणारा हा आजची माहिती आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, 16 मेला वैष्णवी हगवणेचा मृत्यू झाल्यानंतर हगवणे कुटुंबियांवर गुन्हा दाखल करण्यात आला. वैष्णवीची सासू, नणंद आणि नवरा शशांक हगवणे यांना अटक झाली असली तरी सासरा rajendra hagawane आणि दीर sushil hagawane हे दोघं मात्र फरार होते. एका बाजूला हगवणे कुटुंबियांनी केलेली 51 तोळे सोन्याची मागणी, लग्नात अजित पवारांच्या हस्ते देण्यात आलेली फॉर्च्यून आणि हगवणे कुटुंबातील मोठी सून मयुरी हगवणे हिचा झालेला छळ याबाबत अनेक खुलासे समोर आले होते. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर या प्रकरणात टीका झाल्यानंतर त्यांनीही जाहीरपणे राजेंद्र हगवणेच्या मुसक्या आवळण्याचे आदेश दिल्याचं सभेतून सांगितलंय. पोलिसांची जवळपास 6 पथकं तपासासाठी रवाना केली होती. त्यामुळे पोलिसांना नेमकं यश कधी येणार, हगवणे बापलेक दुसऱ्या राज्यात पळून गेले आहेत का, हा प्रश्न चर्चेत होता. याचंच उत्तर शुक्रवारी पहाटे मिळाली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पहाटेच्या सुमारास हगवणे बापलेक पोलिसांसमोर हजर झाले. मात्र 7 दिवसापासून फरार असलेले बुधवारी आणि गुरुवारी या कुटुंबात झालेले खुलासे, त्यानंतर थेट राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी स्टेजवरून दिलेले आदेश यामुळे या दोघांवरचा दबाव प्रचंड वाढला होता. त्यांच्याशी संबंधित राजकीय कार्यकर्ते आणि हगवणे कुटुंबाचे जवळचे लोक यांच्यावरही दबाव होता. आणि त्यानंतर शुक्रवारी rajendra hagawane आणि sushil hagawane पोलिसांसमोर हजर झाल्याची बातमी सूत्रांकडून देण्यात आली आहे. याबद्दल पोलिसांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत या आरोपींना पकडण्यासाठी 6 पथकं तैनात होती. शुक्रवारी पहाटे त्यांना स्वारगेट पुणे येथून ताब्यात घेण्यात आलं, एवढीच माहिती देण्यात आली आहे. माध्यमांमध्ये असलेल्या बातमीनुसार हगवणे पोलिसांच्या ताब्यात येण्यात महत्त्वाची ठरली ती राजेंद्र हगवणेच्या भावाची चौकशी. वैष्णवीचा सासरा rajendra hagawane आणि दीर sushil hagawane यांना पकडण्यासाठी 6 टीम्स तैनात होत्या. त्यातल्या काही टीम्स दोघांना शोध घेण्यासाठी परराज्यात सुद्धा जाऊन आल्या, पण तरीही या दोघांचा काहीही पत्ता लागत नव्हता. गुरुवारी पोलिसांवरचा दबाव सुद्धा प्रचंड वाढला होता. त्यातूनच गुरुवारी रात्री उशिरा पोलिसांनी तपासाचे चक्र अधिक वेगाने फिरवले. त्यांनी सुशील हगवणेच्या काही मित्रांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. त्यांना पोलीस चौकशीमध्ये आढळून त्यांची कसून चौकशी करण्यात आली आणि माध्यमातून काही धागेदोरे मिळताच ते तपासलं गेलं. त्यासोबतच महत्त्वाची गोष्ट ठरली ती म्हणजे पोलिसांनी राजेंद्र हगवणेचा भाऊ संजय हगवणे यांनाही रात्री चौकशीसाठी ताब्यात घेतलं. सुशीलचे मित्र आणि राजेंद्र हगवणेच्या भावाची चौकशी केल्यावर पोलिसांनी या दोघांचा ठाव ठिकाणा समजला. त्यानंतर पोलिसांनी तांत्रिक पुराव्याच्या आधारे पुन्हा तपास केला, काही CCTV check केले आणि त्यानंतर समोर आलेल्या माहितीनुसार हगवणे बापलेकाला अटक केली असं माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांमधून सांगण्यात येत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवारी दुपारी 2 ते 2:30 वाजण्याच्या सुमारास या दोघांना शिवाजीनगर कोर्टात हजर केलं जाणार आहे. पण आता प्रश्न उरतो तो म्हणजे वैष्णवीच्या मृत्यूची बातमी सगळ्या महाराष्ट्रात चर्चेत असताना हे दोघं तब्बल 7 दिवस होते कुठे? तर याबाबत सुद्धा काही महत्त्वाचे खुलासे झाले आहेत. या दोघांना फरार असताना 7 दिवस आलिशान गाड्यांमधून प्रवास केला, आलिशान हॉटेल्समध्ये सुद्धा राहिले. 17 मेला औंध हॉस्पिटल मुहूर्त लॉन्च वडगाव मावळ पवना धरण फार्म हाऊसमध्ये आणि आळंदी असा प्रवास थार गाडींमधून केला. 18 मेला वडगाव मावळ आणि पवना धरण परिसरात rajendra hagawane Bandu फाटक नावाच्या मित्राकडे बलेनो गाडीतून गेला. 19 मेला पुसेगाव साताऱ्यात अमोल जाधवच्या शेतावर राहिला. त्यानंतर कोगनोळी हॉटेल हेरिटेजमध्ये हे 2 दिवस मुक्काम केला. 21 मेला कोनगोळीला प्रीतम पाटील या मित्राच्या शेतावर मुक्काम केला. त्यानंतर rajendra hagawane 22 मेला पुण्यात परत आला. या 7 दिवसात त्याला अनेक मित्रांची मदत झाली. तो परराज्यात न जाता महाराष्ट्रातच सातारा आणि पुणे या 2 जिल्ह्यात फिरत होता. आता या सगळ्या प्रकरणात एक CCTV footage सुद्धा व्हायरल होत आहे, ज्यात rajendra hagawane आपल्या काही मित्रांसोबत एका हॉटेलमध्ये बसलेला दिसतो. काही वेळ या सगळ्यामध्ये बोलणं होतं, कोणी डोक्याला हात लावून बसलेलं असतं तर कोणी फोनवर बोलत असतं. अशातच राजेंद्र हगवणेलाही फोन येतो आणि त्यानंतर हे सगळे बाहेर पडतात. हॉटेलमधून बाहेर पडल्यावर ते थार गाडीच्या दिशेने जातात. या असणाऱ्या CCTV फुटेजमध्ये दिसतंय. CCTV footage आहे तळेगावमधलं. तळेगावमध्ये तांबडा पांढरा रस्ता नावाचं हॉटेल आहे.
तर या हॉटेलमध्ये rajendra hagawane त्याच्या मित्रांसोबत मटणावर ताव मारत होता. मटण खाल्ल्यानंतर हे सगळे तिथून निघून जातात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे CCTV footage 17 मेच्या दुपारचं आहे, म्हणजेच वैष्णवीच्या मृत्यूनंतर दुसऱ्याच दिवशीचं. त्याच दिवसापासून rajendra hagawane फरार होता. मग तरीसुद्धा तो तळेगावात निवांतपणे जेवण कसा करू शकत होता? औंध हॉस्पिटलमध्ये त्याच्या कुटुंबियांना वैद्यकीय तपासणीसाठी नेलं असताना rajendra hagawane तिथे होता. मग पोलीस बंदोबस्त असून सुद्धा त्याला अटक का करण्यात आली नाही? त्याचा फोन सुरू असूनही त्याचा शोध घेणं शक्य का नव्हतं? आणि सुनेच्या मृत्यूनंतर दुसऱ्याच दिवशी हॉटेलमध्ये जेवण करण्याचा असंवेदनशीलपणा नेमका आला कुठून, असे प्रश्न देखील समोर येत आहेत. हॉटेलमध्ये हगवणेसोबत जेवणारे मित्र नेमके कोण होते? त्याचा या सगळ्यात काय रोल आहे? राजेंद्रला लपवण्याचा त्यांचा प्लॅन का होता? या प्रश्नांची उत्तरं मिळणं सुद्धा आता अपेक्षित आहे. vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणात तिचा दीर sushil hagawane याची भूमिका काय आहे याची चर्चा सुद्धा होताना दिसते. सुशीलची पत्नी मयुरीने माध्यमांसमोर येत शशांक हगवणेला मला आणि वैष्णवीला मारहाण केली होती, माझा नवरा मला हगवणे कुटुंबियांपासून वाचवायचा असं विधान तिने केलं होतं. या प्रकरणात सुशीलला गवण्यात येतंय असंही मयुरी म्हणत होती. मग असं असताना सुशील 7 दिवस फरार का होता हा प्रश्न आता विचारला जातोय. पण सध्या तरी vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणातील आरोपी पोलिसांच्या ताब्यात आले आहेत. त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन देण्यात आलंय. पण पुण्यात आणि साताऱ्यात लपलेल्या या बापलेकांना पकडायला एवढा वेळ का लागला? फरार असताना rajendra hagawane हॉटेलमध्ये निवांत येऊन कसा शकत होता? हॉस्पिटलमध्ये येऊ नये त्याला अटक का झाली नाही? तर पोलिसांनी तपास पथकांची संख्या इतकी उशिरा का वाढवली? आणि खरंच या दोघांना राजकीय अभय मिळालं होतं का? या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळाल्यावरच या प्रकरणाचं संपूर्ण कोडं सुटेल. ते एवढ्या नक्की की या घडामोडीबद्दल तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. तर भेटूया पुढच्याच अशाच माहितीमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.